नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. नागरिकांनी कष्टाने कमावलेला आणि अज्ञात चोरट्यांनी किंवा दरोडेखोरांनी लुटलेला तब्बल सहा कोटी रुपयांचा मुद्देमाल दोनशे एकतीस तक्रारदारांना परत देण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या संकल्पनेतून पोलीस मुख्यालय निगडी या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. या परत केलेल्या मुद्देमालांमध्ये मौल्यवान वस्तू, सतरा लाख रुपये किमतीचे तेहतीस तोळे सोन्याचे दागिने, एक्केचाळीस लाख रुपयांची सहा वाहनं, पाच कोटी पंधरा लाख रुपयांची रोख रक्कम आणि तीस लाख रुपये किमतीचे एकशे सदुसष्ट मोबाईल हँडसेट यांचा समावेश आहे. चोरी आणि दरोड्याच्या विविध गुन्ह्यांचा तपास पूर्ण झाल्यानंतर आरोपींकडून हस्तगत केलेला हा मुद्देमाल लवकरात लवकर मूळ मालकांना परत करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी त्वरित न्यायालयीन प्रक्रिया देखील पार पाडण्यात आली व हा कार्यक्रम घेत मुद्देमाल सुपूर्द करण्यात आला. चोरांनी लुबाडलेली आपल्या कष्टांची मेहनत परत मिळाल्यामुळे तक्रारदारांच्या चेहऱ्यावर हास्य आणि आनंदाश्रू दिसून आले. दरम्यान या कार्यक्रमात बोलताना पोलीस आयुक्तांनी सायबर फ्रॉड पासून दूर राहण्याचं देखील नागरिकांना आवाहन केलं आहे.
डायरेक्टली पोलीस स्टेशनच्या लेवलवर पण सगळे मुद्देमाल आपण परत करत आहोत. तर माझ्या आपण सगळ्यांची एवढीच विनंती राहील की कृपया करून ही गोष्ट जाऊन जे आपले आणखी ओळखीचे लोक आहेत त्यांना पण सांगावं. ते जे गोष्ट चोरी केलेली आहे, जे काही अमाऊंट सायबर फ्रॉड किंवा इकॉनॉमिक फ्रॉडमध्ये केलेले आहे, त्याच्यापैकी बऱ्यापैकी अमाऊंट आपण रिकवर करतो, बऱ्यापैकी आपण रिटर्न सुद्धा करत असतो. तर कुलकर्णी मॅडमला थोडा उशीर ना, पण त्यांना पण आता कळालं की पोलीस पण काम करतात. याच्यामध्ये गुन्हा जे पूर्वी जसा होत होता तेव्हापासून आणि आता जे गुन्ह्याचे जे पॅटर्न आहे त्यामध्ये बऱ्यापैकी बदल झालेला आहे. आता आपले महाजन नाही ते हा भंडारीजीने अत्यंत इम्प्रेसिव्ह आणि ते फर्स्ट हँडमध्ये त्यांनी आत्ताचे जे गुन्हेगार आहेत, जे ज्यांचा मेजर शेअर आहे, म्हणजे पूर्वी काय आहे, घरफोड्या जास्त व्हायच्या, चोरी जास्त व्हायच्या, चेन स्नॅचिंग व्हायचं, अजून होतोय, पण त्याच्या प्रमाण हळूहळू कमी होतो. जसा जसा सी सी टी व्ही लागतो तसा रोडवरचे चेन स्नॅचिंग कमी होतात.
जसं पण ही जे नवीन प्रकारचे गुन्हेगार आहे, जे नवीन प्रकारचे गुन्हे आहेत सायबर ऑफेन्सेस, ते सायबर वर्ल्ड याच्या जे एनॉनिमिटी आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही सगळे माहीत नाही पडत, त्याचा फायदा घेऊन काही हुशार लोक, माणसाचे दोन प्रकारचे फिलिंग आहेत, एक आहे लालच, ग्रीड, आणि दुसरा आहे फिअर, भीती. याच्या दोघांचा फायदा घेऊन लोकांना फसवतात आणि त्यांच्याकडून मोठा अमाऊंट, मोठी रक्कम त्यांना चीट करून घेतात. आता भंडारीजी सांगत होते त्यांच्या काही पासष्ट कोटीचे घरात त्यांच्याकडून त्यांना ग्रीड दाखवून, म्हणजे कसा त्यांचे पैसे जास्त होईल, कसा त्याच्यामध्ये ते इन्व्हेस्टमेंट चांगलं राहील आणि नंतर त्यांना रिटर्न जे आहे त्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर तो फार जास्त होईल, हे त्यांना समजावून आणि ते स्वतः अत्यंत चांगल्या ठिकाणी काम केलेले आहेत, अत्यंत टॉप लेवलचे लोकांबरोबर उठले बसलेले आहेत, त्यानंतर सुद्धा त्यांना त्यांनी पटवून दिलं. तर त्याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आता सायबर क्राईम जे आहे ते फार जास्त वाढत चाललेलं आहे. तसेच फॉर्च्युनेटली आता जसं माझे सहकारी डी सी पी बांगर साहेब म्हणत होते की आपल्याकडची जी सायबरची टीम आहे ती राज्यात एक नंबरची आहे. आमचे सायबरचे सिनियर पी I तिथे ए पी I, तिकडचे इतर अधिकारी आणि अंमलदार ते एकदम वेल ट्रेंड आहेत, एकदम प्रॉम्प्ट आहेत आणि आपण जवळपास मॅक्सिमम केसेसमध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळत असतो. तरीसुद्धा जे बेसिक गोष्ट आहे ते जे आपण सर्वांना ज्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे आणि ही जी माहिती आहे ते बाहेर जे आपला सर्किल आहे, आपली मित्रमंडळी आहे, आपला जे काही ग्रुप आहे, आपला कलिग्स आहेत त्यांच्यामध्ये सांगायला पाहिजे. तो हे आहे की ते आपल्याला ग्रीड वर कंट्रोल ठेवायला पाहिजे. म्हणजे लालचवर ते आपल्याला काही लालच दाखवत आहेत की तुम्ही पन्नास लाख जमा करा, असा असा ऑपॉर्च्युनिटी आहे, हे आहे, ते आहे, दोन वर्षात ते तुम्हाला एक कोटी होऊन जाईल. कृपया करून एक गोष्ट लक्षात ठेवा,
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.